सर्वात मोठी बातमी येत्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटातून विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्याने या निवडणुकीत कल्याण डोंबिवलीतील मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले शिवसेना शिंदे गटातील युवासेना पदाधिकाऱ्यांसह अनेक नगरसेवक रविवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार आहेत, अशी खात्रीलायक माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या कल्याण डोंबिवलीतील उमेदवारांना रोखण्याचीही व्यूहरचना यामागे असल्याचे समजते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आशीर्वादाने कल्याण डोंबिवली पालिकेत ज्या कुटुंबाने महापौर, स्थायी समिती पदे, एकाच घरात तीन नगरसेवक पदे आणि याशिवाय इतर पक्षीय पदे उपभोगली, अशा कुटुंबातील युवा पदाधिकाऱ्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करण्यास पुढाकार असल्याचे समजते. या युवा पदाधिकाऱ्याच्या नेतृत्वाने एका विशिष्ट ज्ञातीमधील शिंदे गटातील सुमारे बारा नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. डोंबिवली मतदारसंघ हा जनसंघापासून भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. जगन्नाथ पाटील ते रवींद्र चव्हाण या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. या मतदारसंघात आता आपणास उमेदवारी मिळावी म्हणून शिंदे शिवसेनेतील एक युवा नेत्याचा आग्रह वरिष्ठांकडे होता. वरिष्ठांकडून या नेत्याला काही दिवस पाठबळ मिळाले. मात्र सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भात गेल्या तीन महिन्यापासून आक्रमक उघडपणे या युवा नेत्याने भूमिका घेण्यास सुरुवात केली. मंत्री चव्हाण यांच्या वाढदिवशी त्यांची टवाळकी करणारे फलक या युवा नेत्याच्या सांगण्यावरून शहरात झळकविण्यात आले. या विषयावरून महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. भाजपने युती धर्म पाळायचा आणि शिवसेनेच्या युवा नेत्याने त्याला बंडाळी करून मुठमाती देऊन महायुतीमध्ये मोडता घालायचा, असे भाजपच्या वरिष्ठांनी शिवसेनेच्या वरिष्ठांना सुनावले होते. त्यानंतर डोंबिवलीतील युवा नेत्याला शिंदे पिता पुत्राने अलगद खड्यासारखे बाजूला केले. हा बाजूला करणे, या युवा नेत्याचा पोलीस बंदोबस्त काढणे, या सगळ्या हालचाली या युवा नेत्याच्या जिव्हारी लागल्याने त्याने शिंदे शिवसेनेला रामराम करण्याचा निर्णय घेतला.